नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण बेसिक इंग्लिश ग्रामर म्हणजेच नाउन ह्या विषयी आपण आज माहिती घेणार आहोत. पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचं एक एक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. बघा, तुम्हाला parts of speeches म्हणजे काय, शब्दांच्या जाती, हे तुम्हाला माहितीच असते, बरोबर. शब्दांच्या जाती किती आहेत? 8. किती? 8. मग त्या जातीपैकी एक ही जात आहे कुठली? Noun. कुठली? Noun म्हणजे नाम. आता ह्या विषयी आपण काय करणार, एकदम डिटेल्समध्ये अभ्यास करणार आहोत. बघा, आज तुम्हाला Noun विषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. Noun ला मराठीत काय म्हणतात? नाम. काय? नाम. बघा, तुम्हाला ऐकायला हा शब्द थोडासा हिंदीचा वाटतो, है की नाही? नाम, बरोबर आहे. पण नाव म्हणलं तर मराठीमध्ये काय? नाव, बरोबर आहे की नाही? मग तसंच त्याला काय हिंदीमध्ये, म्हणजे हा हिंदीचा वर्ड आहे, थोडं कन्फ्युजन करून घेऊ नका. Noun म्हणजे काय? नाम. आता नाम म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीचं, ठिकाणाचं किंवा भावनेचं किंवा तुमचं वस्तूचं किंवा प्राण्याचं किंवा पदार्थाचं किंवा कल्पनेचं, हे ज्याला आपण एक नाव दिलेलं आहे, किंवा गुणाचं किंवा इतर काही किंवा इतर कशाचंही नाव. जसं की बघा, आता आपली इथं कुठलं माउंटेन आहे, हिमालय, राईट. त्या डोंगराला एक नाव दिलेलं आहे, काय? माउंटेन. मला एक नाव दिलेलं आहे अतुल. बघा, तुम्ही हा जो पाहता हा काय तुमचा बोर्ड आहे, त्याला काय दिले? नाव दिलेलं आहे. हा काय तुमचा पेन आहे, ह्याला पण काय एक नाव दिलेलं आहे, राईट. म्हणजे ह्यांना तुम्ही काय म्हणणार? नाउन्स. म्हणजे काय? नाम. लक्षात घ्या, कुठल्याही वस्तूचं, ठिकाणाचं, भावनेचं, कल्पनेचं, प्राण्याचं, नंतर पदार्थाचं किंवा गुणांचं किंवा इतर कशाचे नाम म्हणलं तर Noun समजायचं. बघा, नामाचे किती प्रकार पडतात? 5. पहिला आहे विशेष नाम, म्हणजे प्रॉपर नाव म्हणजेच काय? विशेष नाम. ओके. दुसरा आहे तुमचं कलेक्टिव्ह Noun. कलेक्टिव्ह Noun म्हणजे काय असतं की समुदायवाचक नाम. काय? समुदायवाचक नाम. नंतर तिसरं आहे तुमचं कॉमन नाव, म्हणजे सामान्य नाम, सामान्य नाम. नंतर चौथा आहे तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाव.
म्हणजे भाववाचक नाव. नंतर आहे पाचवं. पाचवं कुठलं आहे तुमचं बघा, मटेरियल नाव, म्हणजेच पदार्थवाचक नाव. बघा तुमचं जे नाव आहे ते ह्या कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये येणार. काय, ह्या कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये येणार. आता ह्याचे काही नियम आहेत ते आपण एक एक करून पाहणार आहोत. आज तुम्हाला फक्त प्रॉपर नाव ह्याविषयी तुम्हाला मी माहिती देणार, हे लिहून घ्या. ओके, बघा प्रॉपर नाव म्हणजेच काय, विशेष नाव. आता ह्याचं गडबड असते पोरांची, कलेक्टिव्ह नाऊन काय, कॉमन नाऊन काय, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन काय आहे, मटेरियल नाऊन काय. मटेरियल नाऊन तर तुम्ही लगेच ओळखून घ्या, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन तुम्हाला थोडंसं गडबड होईल, कलेक्टिव्ह नाऊन पण मध्ये पण थोडीशी गडबड होईल. ओके, पण आपण एक एक करून कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. आता प्रॉपर नाऊन म्हणलं तर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, एखाद्या विशिष्ट पर्वताचे किंवा नदीचे, व्यक्तीचे किंवा प्राण्याचे किंवा ठिकाणाचे किंवा विशिष्ट वस्तूचे नाव जे असते त्याला आपण काय म्हणणार, प्रॉपर नाव. आता ह्याच्यामध्ये गडबड काय असते बघा, नेहमी मुलं कुठं चुकतात, ही जी नावं आहेत जसं की बघा हिमालय, ह्याचं जे आद्य अक्षर आहे पहिलं अक्षर प्रॉपर नाउनचं लक्षात ठेवायचंय, प्रॉपर नाउनचं पहिलं अक्षर हे नेहमी कसं असलं पाहिजे, कॅपिटल. कसं, कॅपिटल लिपीमध्ये असलं पाहिजे, म्हणजे मोठ्या लिपीमध्ये, छोट्या लिपीत कधीच येत नाही, आलं तर तुमचं ते चुकीचं होणार. जसे की बघा तुम्ही आता नदी, आपली तर गंगा नदी आहे, राईट, गंगा रिव्हर, तुमचं पहिलं अक्षर हे काय असलं पाहिजे, तुमचं आद्याक्षर काय हे कॅपिटल लिपीमध्ये असलं पाहिजे. बघा त्याच्यानंतर आहे, त्याच्यानंतरचं पहा, हे लक्षात घ्या तुम्हाला, आद्याक्षर नेहमी कॅपिटल. त्याच्यानंतर विशेष नामाच्या शेवटी येणारे ए हे मुळाक्षर कधी वापरतात तर कधी वापरत नाहीत. जसं की बघा त्याच्यानंतरचा नियम बघा, लॉर्ड राम. बघा काय काय वेळेला काय करतात, लॉर्ड रामा. आता याच्यामध्ये फरक आहे, फक्त राम असेल, लॉर्ड नसेल तर फक्त राम घ्यायचं, शेवटी ए नाही द्यायचं. आणि जर लॉर्ड म्हणजे शेवटी ए कधी घ्यायचं, ज्यावेळेस तुम्ही जो शब्द देवांच्या निमित्ताने जर वापरला असेल किंवा देवाचा शब्द असेल, जसं की बघा शिव, त्याला शिवा म्हणतात, हे की नाही. मग शेवटी तुम्हाला काय करायचंय, ए घ्यायचंय. फक्त हे तुम्हाला ए कुठं वापरायचंय, देवांच्या बाबतीत जर शब्द लिहायचा असेल असा रामा, आता का हा मराठीमध्ये शब्द आहे ना लॉर्ड रामा, हे की नाही. मग शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, ए द्यायचा आहे. आणि इतर वेळेस कोण असेल तर ए द्यायचा नाही. जसं की बघा अजय, इथं शेवटी ए नाही द्यायचा. अमर, ओके, इथं शेवटी ए नाही द्यायचा. हे फक्त कोणा बाबतीत, जे देव असतील म्हणजे गॉड अँड गॉडेसेस ह्यांच्या रिलेटेड जर शब्द असेल तर शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, ए द्यायचा आहे. ओके, हा एक कन्सेप्ट क्लिअर झाला. बघा ह्याच्यामध्ये अजून एक आहे, काही विशेष नामांचे स्पेलिंग तुम्हाला पाठ करावे लागणार, त्यांचा आहे स्पेलिंग तसं तसंच पाठ करावं लागणार. आता काही मध्ये बघा आपण स्पेलिंग कसे लिहितो बघा, गीता. आता गीताचं मराठीमध्ये लिहिताना आपण काय करणार, काही लोक असं लिहितात, काही लोक असं लिहितात. बघा इथं मी सीता लिहितो, काही लोक असं लिहितात. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इंग्लिशचं कुठलं कॉन्व्हर्सेशन किंवा कुठलं स्पीच किंवा कुठलं आर्टिकल लिहिणार असाल, जो तुम्ही शब्द वापरलाय हा गीता, हा स्पेलिंग किंवा ही स्पेलिंग किंवा ही स्पेलिंग असेल तीच शेवटपर्यंत वापरायची. ओके, त्याच्यामध्ये बदल करू नका. आलं लक्षात. त्याच्यानंतर पहा विशेष नामाच्या पूर्वी, आता हे जे नाम आहेत पर्वत, नदी, व्यक्तीचे ठिकाण, ह्याच्यापूर्वी कधीच आहे ना तुम्हाला काय वापरायचं नसतं अ, अँड आणि द. जर ते वापरलं तर त्याचा एक विशिष्ट अर्थ होतो, हे लक्षात घ्या. आलं लक्षात. बघा तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या मी एक्सप्लेन करून दिलेले आहेत. काय डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरच्या प्रकारांचा आपण डिटेल्समध्ये अभ्यास करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.